शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मित्र पक्षाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी आज शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. नेताजी सुभाष चौक येथून कार्यकर्त्यांसह शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांसह रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार विजय औटी, आमदार स्नेहलता कोल्हे, पालकमंत्री राम शिंदे आदी नेते उपस्थित होते. सदाशिव लोखंडे यांच्या समोर आता पक्षांतर्गत वादासह बंडखोर नेते भाऊसाहेब वाकचौरे यांचे तगडे आव्हान असणार आहे. कारण वाकचौरे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला तर काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांचा आवाजही त्यांच्यासमोर असणार आहे. तर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका या मतदारसंघात काय राहणार यावर सर्व निकाल अवलंबून राहणार आहे.
ठिकाणी ह्या ठिकाणी प माझ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. दोन हजार पाचच्या कायद्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये प अनेक वर्षे पाण्याचा तुटवडा नव्हता, परंतु दोन हजार पाचच्या कायद्यामुळे जायकवाडीला पाणी गेलं आणि ते पाणी गेल्यामुळे काही गावामध्ये टेलपर्यंत पाणी येत नाही आणि काही गावामध्ये पाण्याची उद्भवच कमी आहे. म्हणून गार मात्याचं पाणी अडून ह्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये साठ टी एम सी पाणी अडवण्याचा पहिला माझा मुद्दा आहे. तो जर मुद्दा झाला आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि ह्या ठिकाणी जायकवाडीला पण पाणी देता येईल आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पण शेतकऱ्याला वंचित राहिले शेतकऱ्याला पाणी मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या मतदारसंघामध्ये लढवत असताना केंद्राने जो दीडपट शेतकऱ्यांना भाव द्यायचा निर्णय केला, त्या ठिकाणी माझ्या कृषी प्रोड्युसर कंपन्या आठ आहेत. त्या आठ कृषी प्रोड्युसर कंपन्या ज्यावेळेस देशाचे कृषी धोरण जाहीर होईल, भाव जाहीर होतील, त्याच वेळेस खरेदी केंद्र चालवून शेतकऱ्याला हमीभाव देण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहणार आहे. ठिकाणी गेले साठ वर्षे सत्तर वर्षे झालं स्वातंत्र्य मिळून, त्यातले साठ वर्षे काँग्रेसनेच राज्य केलं होतं. आम्हाला सा पावणे पाच वर्षे झालं आणि ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये आमचा साठ वर्षाचा हिसाब बघितला जातो. आम्ही साडेचार वर्षात शेतकऱ्यांसाठी असेल, या ठिकाणी घरकुलं असेल, उज्ज्वला असेल, या ठिकाणी ज्या घ ज्यांच्या घरात लाईट नाही लाईट देण्याची भूमिका असेल, या ठिकाणी शेतकरी पीक विमा असेल, अनेक कामं ह्या ठिकाणी मोदी सरकारने केलेत. आणि मोदी सरकारने केल्यामुळे देशामध्ये जे वातावरण आहे जे स्व देश स्वाभिमानीचं पूर्ण देशामध्ये वाढलेलं. आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक व वर्षे वंचित राहिलेले का निलवंडेचं काम असेल, कृषी प्रोड्युसर कंपनी असेल, Sai Khemanand medical facilities centre असेल, स्किल डेव्हलपमेंट संत रोहिदास स्किल डेव्हलपमेंट असेल, अनेक योजना, नॅशनल हायवे असेल किंवा नाशिक पुणे रोड रेल्वे असेल, अनेक नॅशनल कामं, नॅशनलाइज कामं ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चालू आहेत. शि शिर्डी देवस्थाननी पैशाचा त्यामध्ये हिसाब नाही. ह्या ठिकाणी ज्यावेळेस हा प्रोजेक्ट चालू होताना सात कोटी एक्क्याण्णव लाखाचं इस्टिमेट होतं ज्यावेळेस प-, प्रोजेक्ट बनला त्यावेळेस दोन हजार अठरापर्यंत अठ्ठा अठ्ठेचाळीस वर्षानंतर त्याचं प्र प्रोजेक्ट कॉस्ट झाली बावीसशे बत्तीस कोटी रुपये आणि ह्या केंद्राने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्यातली त्यात कामं हजारी कोटीचे कामं झालेले आहेत आणि त्यामध्ये पंचवीस टक्के ग्रँट हे भारत सरकार देणार आहे. सहाशे कोटी रुपये आता सरकार देणार आहे आणि हजारी कोटीचे कामं राहिलेले आहे. त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी नाबार्डचे अधिकारी, जागतिक बँकेचे अधिकारी मिळून केंद्र त्याला गॅरंटी देणार आहे. त्यामुळे शिर्डी देवस्थाननी पैसे एक्स्ट्रा बोनस होते, त्यांनी पैसे जरी नाही दिले तरी भा-, भारत सरकार आणि राज्य सरकार कर्जाच्या रूपाने ते एक, एक दीड वर्षाच्या काळामध्ये अठ्ठेचाळीस वर्ष रखडलेला प्रकल्प आहे एकशे ब्याऐंशी गावाला खासदार म्हणून माझी भूमिका राहणार आहे, त्या शेतकऱ्याला पाणी मिळेल.
एक एक
ठिकाणी त्यांचा पण मी खासदार आहे, ऐकून नाही, तेराशे बेचाळीस गाव आहे, केंद्राचा निधी मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक वर्षे ज्यांनी साठ वर्षे का, का खासदार म्हणून राहिले, माझ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये ह्या ठिकाणी मी प पंचवीस सव्वीस कोटी एक्कावन्न पंचावन्न लाख रुपये खर्च केले आणि प्रत्येक गावामध्ये काम कर. माझ्या संपर्काच्या संदर्भात काही नाही, काय काँग्रेसवाले ज्यांनी मला मतं दिले नाही त्यांच्या पोटात दुखतंय जास्त आणि लोकांची भूमिका आहे की चांगला माणूस आहे आणि साईबाबांना साईबाबांचा भक्त आहे, मी साईबाबांचा सेवक आहे आणि देशामध्ये स्टिंग ऑफिस ह्या टी व्ही नाईनचं चॅनलवाले आपण तर असं ब बघितलं असेल की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी एकमेव खासदार आहे ज्यांनी पाच पाच कोटी रुपये निधी निवडणूक फंड देतो म्हणून बोलले तरी मी नाकारला. ही बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचे विचार आहे आणि ते विचार मी सर्वसाधारण लोकांमध्ये आणि देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तेच मी काम या ठिकाणी करू इच्छितो. जे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे वंचित आहे त्याला न्याय देण्याची भूमिका माझी.
एक प्रश्न.
त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सन्माननीय या ठिकाणी या सुजय विखेंची भेट झाली, त्यावेळेस मी देखील उद्धव साहेबांनी मला बोलावण्यात आलं होतं. जसं शिवसेना इथे शिवसेना विखे बी जे पीला मदत करणार आहे इकडं दक्षिणेकडे, तसंच उत्तरेकडे विखे पाटील हे शिवसेनेला खासदार म्हणून मला मदत करणार आहे.
नाही नाही विरोधी
ते आता जुनी गोष्ट झाली, आता ती आत त्याच्यामध्ये आता नवीन चौघडे नवीन डाव आहे.
नाही नाही विरोधी पक्षनेते तुम्हाला मदत करणार का त्या भागात?
या ठिकाणी विखे पाटील करणार आहे, मी त्यावेळेस बोललो नाही त्याला. आता काय आहे ते घोडा मैदान सामने सामने आम्हाला तर माझ्यापेक्षा विखे विखे पाटील साहेबांनाच विचारलेलं मला आहे.
बरं, एक संजय राऊतांनी ज्यावेळेस सुजय विखेंचा भाजपात प्रवेश झाला त्यावेळेस सेनेचे नेते संजय राऊत खासदार यांनी विखे पाटलांना शिवसेनेत येण्याचं आमंत्रण जाहीररित्या दिलं होतं. शिव राधाकृष्ण विखे पाटील काय शिवसेनेत येणार?
आता ते विषय सन्माननीय विखे पाटलांनाच विचारलं पाहिजे काय आहे ते. संजय, मी सदाशिव लोखंडे म्हणून काय बोलू शकतो त्याचा.
News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.